सोलापूर जिल्हा कोषागार कार्यालयाच्या अधीनस्थ सर्व निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक व कार्यरत कर्मचारी यांनी फसव्या फोन कॉल्स व संदेशांपासून सावधानता बाळगावी, असे आवाहन कोषागार अधिकारी रणजित कदम यांनी केले आहे. जिल्हा कोषागार कार्यालयाकडून निवृत्तीवेतन, सुधारित निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन तसेच निवृत्तीवेतन विषयक इतर सर्व लाभ प्रदान करण्यात येतात. सदर लाभ प्रदान करताना कोणत्याही प्रकारे वसुली किंवा प्रदान करण्यात येणाऱ्या रकमेबाबत कोषागार कार्यालयामार्फत फोन करून संपर्क साधला जात नाही किंवा ऑनलाईन व्यवहार करण्याविषयी सूचित केले जात नाही. निवृत्ती वेतनधारक व कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनी फसव्या फोन कॉल्स व संदेशापासून सावधानता बाळगावी. अशा प्रकारच्या फसव्या ऑनलाईन गुगल पे, फोनपे किंवा इतर इलेक्ट्रॉनिक माध्यमांद्वारे भरण्याबाबत दूरध्वनी, भ्रमणध्वनीवरून आलेल्या कॉल्स किंवा संदेशाला प्रतिसाद देऊ नये. याबाबत निवृत्ती वेतनधारकांनी परस्पर रक्कम भरल्यास ती निवृत्ती वेतनधारकांची वैयक्तिक जबाबदारी राहील याची नोंद घ्यावी. कोणतेही व्यवहार करण्यापूर्वी अथवा शंका आल्यास प्रथमतः कोषागार कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन कोषागार अधिकारी निवृत्तीवेतन रणजित कदम यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.